पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
तुम्ही जगा, दुसऱ्याला जगवा या शिकवणीप्रमाणे जगावे. आपण विज्ञानवादी असलेच पाहिजे, परंतु अध्यात्मवादी सुद्धा जगले पाहिजे, असे स्वामी नरेंद्र महाराज सांप्रदायिक केंद्राच्या प्रबोधनकार शालन चव्हाण यांनी सांगितले. राशिवडे येथील संत नरेंद्र महाराज सांप्रदायिक केंद्राच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या प्रबोधन कार्यक्रम प्रसंगी त्या बोलत होत्या. प्रारंभी स्वामी नरेंद्र महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. चव्हाण यांनी आजरा येथे होणाऱ्या स्वामी नरेंद्र महाराज सांप्रदायिक कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन केले. यावेळी राधानगरी तालुका प्रमुख दत्तात्रय मोहिते, राशिवडे केंद्राचे प्रमुख विलास पाटील, महिला प्रमुख सुवर्णा शिंदे, कृष्णा धुंद्रे, शंकर मगदूम, राशिवडे गुरुदेव पाटील, कौलव बाबुराव पाटील शिरगाव, विकास पाटील, बाजीराव पाटील मोघार्डे, प्रथमेश धनवडे, युवराज मोहिते, तळेवाडी, राशिवडे व परिसरातील गुरुमार्गातील भक्त उपस्थित होते. r k news प्रतिनिधी, राशिवडे.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.